नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष अमोल भैया जानराव यांच्या वाढदिवसानिमित्त नगराध्यक्षा मॅडम विजयाबाई गायकवाड यांनी वाढदिवस साजरा केला व मित्रपरिवार सुमित ऐरे, मयूर जानराव, प्रशांत गायकवाड, अनुराग टेलर, बबन सुकाळे, सोनू गायकवाड, अमोल सुकाळे, राहुल गवळी सर्व मित्रपरिवार उपस्थित होता वाढदिवस साजरा करण्यासाठी. जाहिरात.
खुशियों के सावन को ही दिन लाता है, साल में सिर्फ एक ही बार दिन ये आता है. आया जन्मदिन तेरा ये मन आज गाता है, आया जन्मदिन तेरा ये मन आज गाता है. खुश रहना हर पल तू दिल ये कहता है, खुश रहना.
वर वर लगेच, वर लगेच, वर लगेच.
समीर, इकडे फोटो काढ की.
वर वर लगेच, वर लगेच, वर लगेच.
समीर, इकडे फोटो काढ की.
साजरा.